मी न केली सखे अजून वेणी फणी, मी न केली सखे अजून वेणी फणी, मी न पुरते मला निरखले दर्पणी. मी न केली सखे अजून वेणी फणी, मी न पुरते मला निरखले दर्पणी. अन सडाही न टाकीला अंगणी, अन सडाही न टाकीला अंगणी, राहिले नाहाणे कुठून काजळ भरू, राहिले नाहणे कुठून काजळ भरू, सजणदारी उभा काय आता करू, सजणदारी उभा काय आता करू. कवी सुरेश भट यांची सजणदारी उभा काय आता करू ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.